अरे माऊलीचा ट्रॅक्टर कशाला काढला? माऊली आल्यावर बोलल तुला. काय आणलं माऊली?
मला काय माहिती, मला काय माहिती.
हा, तू तुझा ट्रॅक्टर घेतला पाहिजे त्यांनी.
हा चालेल,
हे काय आणलंय पण?
मला काय माहिती. ऑटो नाही त्याच्यात, दुसरा ऑटो थोडी आहे त्याच्यात.
ऑटो नाही त्याच्यात. थांब, याच्यात दाखव. फोड लवकर.
उघडलं, थांबा थांबा, दे फोडू द्या.
काय असू शकतं याच्यात?
मला काय माहिती.
पूर्ण बॉक्स फाटल हा. हे वरचं हे, अरे तसं नाही, तसं नाही, हे फक्त हे काढ ना.
उय, काय आहे हे?
काय काय काढ पटकन बाहेर.
काय आहे हे? काय रे? अजून आहे त्याच्यात अजून.
अरे हे काय माऊली? हा काय?
असं लावून घ्यायचं त्याला असं इथं, आणि असं सोडून दिलं का ते गोल गोल बिंगत.
हा हा, म्हणजे भवरा आहे का?
हा बरोबर आहे.
भवरा
हे बघा. अरे चालूच नाही राहिला तो.
दाखव.
मी तुला जातो का पा आता. मला ट्रॅक्टर घेतला ना. अरे काय आलं रे आला? मी फिरवले, आता काय चालितो.
हा सोड. अरे बाप रे, जबरदस्त भवरा आहे माऊली हा.
त्याच्यात लाईट बी ते चमकती.
पाहिला ना त्याचा भवरा कसा आहे? साईला दे ना एक चक्कर.
नाही नाही, त्याला नाही, त्याला नाही, त्याने मला घेतला.
दे ना, दे ना एक चक्कर दे रे त्याला.
धर.
आणि खाली सोड.
दे. अरे
हे बघ, लेझर लाईट आहे त्याच्यात, किती भारी.
थांब रे. हे बघ, साड्याच्या हातावर आले. पाहिलं का? नाही, आता नाही.
ऑर्डर कोणी केला होता माऊली हा?
मी
तुझ्या हातात मोबाईलच द्यायला नाही पाहिजे. तू रोज काय ना काय ऑर्डर करू राहिला माऊली.
रिमोट कंट्रोल गाडी ऑर्डर केली, ते सापाय ऑर्डर केला.
एवढ्या वस्तू ऑर्डर केलाय तू?
मग
बापरे, भारी आणला बरं का हा बावरा. दर हा तुझा ट्रॅक्टर. तू ट्रॅक्टर ट्रॅक्टर खेळ, तू बावरा खेळ.
नको मग.
मी येऊ का?
हा लय भारी वस्तू आहे.
मारामारी करू नका फक्त. हा येऊ का?
हा.
Bye bye.